नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन उसळीचा एक प्रकार. खूप छान अशी ही उसळ होते मंडळी. आणि महाराष्ट्रीयन उसळ आपण का म्हणलोय, कारण इथं महाराष्ट्रामध्ये उसळीचे प्रकार फार होतात आणि प्रसिद्ध असे उसळीचे प्रकार आहेत. तर इथं आपण पांढरा वाटाणा घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम. तर इथं दोनशे पन्नास ग्रॅम हा जो वाटाणा आपण घेतलेला आहे हा रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. रात्रभर म्हणजे कमीत कमी आठ ते दहा तासासाठी हा जो वाटाणा आहे हा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. कोणतीही आपण उसळ करायला घेतली तर कडधान्य व्यवस्थित भिजली तर आपली शिजली पण व्यवस्थित जातात. इथं कड कुकरमध्ये आपण तेल फोडणीला घेतले. तेलामध्ये हिंग, जिरं, हळद, मोहरीची फोडणी घ्यायची आपल्याला. तीन ते चार कढीपत्त्याची पानं घेऊया आणि भरपूर सारा कांदा घेऊन आपण हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. उसळीसाठी जेव्हा आपण कांदा घेतो तर कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं आपल्याला आणि छान असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत परतायचा नाही आहे, पण साधारण आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. आणि हे पहा, छान असा कांदा परतून झाला की आपण लसूण, सुकं खोबरं आणि आल्याची पेस्ट आहे. इथं तुम्हाला सुकं खोबरं किंवा खोबरं नको असेल तर तुम्ही लसूण आल्याची पेस्ट घेऊ शकता. आणि छान अशी खमंग हे लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. कांदा आपल्याला लाल होऊन द्यायचा नाही, कांदा थोडासा कच्चा ठेवायचा आहे. उसळीसाठी जेव्हा कांदा हा आपण कच्चा ठेवला जातो उसळ छान चवीची होते. तर हे पहा, असं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झालं की आपण पावडर मसाले घेऊया. एक चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. इथं लक्ष द्या मंडळी, कांदा लसूण मसाल्यामध्ये उसळी जेव्हा होतात तेव्हा उसळी फार छान चवीच्या होतात आणि एक वेगळीच चव उसळीला येते आणि सुंदर चवीची उसळ होते. हे पहा, इथं एक चमचा आपण कांदा लसूण मसाला घेतला, एक चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, एक चमचा आपला घरगुती मसाला वापराचा घेतलेला आहे आणि कलरसाठी आपण बेडगी मिरची पावडरचा एक चमचा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले व्यवस्थित असे छान खरपूस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले की दोन पिकलेले टोमॅटो आपण घेऊया. बारीक चिरलेले पिकलेले टोमॅटो आपण घेतलेले आहेत. हे टोमॅटो आपण छान परतून घेऊया. टिफिन रेसिपीसाठी फार सुंदर ही रेसिपी आहे मंडळी. टिफिनच्या साठी जे आपण रे वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी वगैरे बनवतो तर त्याच्यामध्ये ह्या उसळीचा समावेश करून पहा, छान चवीची उसळ होते ही. हिरव्या वाटाण्याची उसळ तर आपण नेहमीच करतो, पण एकदा पांढऱ्या वाटाण्याची उसळ अशा प्रकारे करून पहा, छान चवीची होते. आता हे भिजवलेले वाटाणे आपण घेऊया आणि छान असे हे वाटाणे आपण या मसाल्यामध्ये परतून घ्यायचेत. व्यवस्थित असे एक पाच मिनिटासाठी संपूर्ण मसाला आणि हे वाटाणे आपल्याला परतायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण आता ग थंडीच्या दिवसामध्ये गरम पाण्यामध्ये हे वाटाणे भिजत घाला, गरमीच्या दिवसामध्ये अगदी कोमट रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये भिजवले तरी चालतात. चवीनुसार मीठ घेऊया आपण आणि मीठ घालून हे छान असं परतायचं आहे आपल्याला.
आणि कुकरमध्येही उसळ मी करते, पण तुम्ही वरती कढईमध्ये केली तरी शिजायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतात. पण आपल्याला जर टिफिनसाठी हवी असेल तर सकाळी लवकर घाई गडबडीत आपण कुकरलाही उसळ लावायची आहे. गरम पाणी घेऊया. वाटाणे बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे, जास्ती पाणी नाही घालायचं आपल्याला. इथं तुम्हाला दिसत असेल मी अगदी वाटाणे बुडतील एवढंच पाणी घातलेलं आहे, जास्ती पाणी नाही घेतलेलं. हे पहा, आता इथंही मी उसळ ही एकदम सुकी करणार नाहीये, थोडासा रस्सा आपल्याला ठेवायचा आहे की जेणेकरून आपल्याला चपातीबरोबर ही उसळ व्यवस्थित खाता यावी. एक चिमूटभर आपण सोडा टाकूया, वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. एक चिमूटभर सोडा कशासाठी, तर वाटाणे कच्चे राहू नयेत. आपण तीन शिट्या काढून घेणार आहे. एक चिमूटभर सोडा टाकला तर वाटाणे छान असे शिज शिजले जातात आणि व्यवस्थित असे गाळ शिजतात, छान शिजतात वाटाणे. म्हणून एक चिमूट सोडा टाकायचा आहे. जर सोडा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा नसा टाकू नका टाकू. कुकरच्या शिट्ट्या थोड्याशा वाढवून घ्या. हे पहा, तीन शिट्ट्यामध्ये मी आता हे वाटाणे शि शिजवून घेणार आहे. एक चिमूट अगदी सोडा आपण टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून एक तीन शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. जर तीन शिट्ट्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की वाटाणा नाही शिजला तर एखादी शिट्टी एक्स्ट्रा काढून घ्या. आपण पाहूया आपला वाटाणा शिजला आहे का. एक चिमूट सोडा टाकल्याने हा वाटाणा मऊसर असा शिजला जातो. हे पहा, छान असा वाटाणा आपला मऊसर शिजलेला आहे आणि अशा प्रकारे आपली उसळ तयार आहे मंडळी. वरण भात किंवा कढी भाताबरोबर ह्या उसळीची चव अप्रतिम लागते. छान अशी चवीची उसळ होते ही. पांढरा वाटाणा तर आपण नेहमी चाटमध्ये वगैरे खातो, पण एकदा अशा प्रकारे उसळ करून पहा, सुंदर चवीची उसळ होते ही. आणि एक चमचा गोडा मसाल्याने ह्या उसळीची चव आणखीन वाढते. वरून आपण कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपली टिफिनची रेसिपी जी पांढरा वाटाण्याची उसळ आहे तयार आहे. छान अशी चवीची उसळ होते. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, अगदी वरण भाताबरोबर तोंडी लावा, सुंदर चवीची उसळ होते ही. करून पहा मंडळी, अशा प्रकारे खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे प्रोत्साहन देत राहा. नवीन नवीन रेसिपी मी टाकत राहीन. पुन्हा भेटूया नवीन पदार्थासह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.